नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे बारामती येथे कृषी प्रदर्शन बघायला. तर हे कृषी प्रदर्शन अठरा ते बावीस जानेवारी या दरम्यान भरलेलं आहे. तर तुम्हाला कृषी प्रदर्शनमधील पूर्ण माहिती वगैरे मी सांगणार आहे आणि जे काय शक्य होतं ते पूर्ण सगळ्याची माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही जो समोर बघताय तो एक ड्रोन आहे जो शेती फवारणीसाठी राहुरी विद्यापीठाने विकसित केलेला आहे. इथं त्या ड्रोनची ट्रायल घेतली जाते, हे आपल्याला दाखवले जा दाखवली जाते. मित्रांनो, जर तुम्ही इकडच्या साईडला बघितलं तर एंट्री करूनचा पहिला टप्पा आहे हा. या पहिल्या टप्प्यामध्ये फक्त फळभाज्या फळभाज्या वगैरे ह्या इथं लावलेल्या आहेत. वेगवेगळ्या कंपनीचे औषधं आहेत, त्या औषधातून पीक आणि फळभाज्या कसे येतात ते इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं समोर सॉइल मॉइश्चर डिटेक्टर इथं बनवलेले आहेत. इथं समोर टोमॅटोच्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत. टोमॅटो उत्पन्न वगैरे किती निघतंय हे सगळं इथं माहिती मिळते आणि इथंच टोमॅटो विक्रीला पण उपलब्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो, इथं समोर बघितलं तर पाण्यावर तरंगणाऱ्या शेतीचा इथं प्रयोग केलेला आहे. तर हे पूर्ण जे बघताय तुम्ही समोर, ही पाण्यावर तरंगणारी शेती आहे. तर हा एक प्रयोग आहे इथं, याची पूर्ण माहिती तुम्हाला इथं भेटून जाते. आता जे काय तुम्ही व्हिडिओमध्ये पाठीमागे बघितलं मित्रांनो, हे पूर्ण व्हेजिटेबल्स आणि हे जे काय होतं ते या पहिल्या टप्प्यातून होतं. ह्या पहिला टप्पा कंप्लीट करून आपण आता इकडं दुसऱ्या टप्प्याकडे आलेलो आहे. तर इकड साईडला फुलं वगैरे आहेत आणि व्हेजिटेबल्स पण आहेत इकडं, फळं वगैरे. आणि हे आपण आता पुढं बघणार आहे. पुढे येऊन आपण बघितल्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रजातींची फुले वगैरे इथं आहेत. इथं हे फुलं विक्रीसाठी पण उपलब्ध आहेत. तर आता मित्रांनो, तुम्ही जे बघताय हे इकडं पुंगी भोपळा वगैरे हे असे वेगवेगळ्या नवीन विकसित केलेल्या जाती आहेत त्या. तर तुम्हाला हे असं पूर्ण सगळीकडे नवीनच बघायला भेटेल. आता हे साईज आहे, हे नॉर्मली जरा लहान साईजचे असतात, इथं जरा जास्त मोठ्या साईजचे आहेत, बनवलेले आहेत सगळे. हे असे उगवून आणलेले आहेत. हे पूर्ण असं बनवलेलं आहे यासाठी पूर्ण कृषी विज्ञान केंद्रात असं सग प्रत्येक ह्याच्यासाठी वर्षभर पूर्ण असे तयार केलेलं जातं आणि वर्ष दरवर्षी या जानेवारी महिन्यात इथं कृषी प्रदर्शन भरवलं जातं.
आता मित्रांनो, प्रदर्शनामध्ये इथं मासे सुद्धा विकसित केलेले आहेत. तर हे जे तुम्ही समोर बघताय ते रेड तिलापिया जातीचे मासे आहेत. आपल्याकडे जे रेग्युलर तिलापी मच्छी येते तेच तशीच दिसायला आहे, फक्त ही रेड कलरची आहे आणि ही टेस्टला पण थोडीशी वेगळी आहे, फक्त ही थोडीशी मोठी होती आणि रेट पण याचा काही जास्त नाही आहे. आपल्या जो रेग्युलर तिलापी मच्छी आहे त्याच रेटवर ही विकली जाते, फक्त ही साईजला थोडीशी मोठी आहे आणि टेस्टमध्ये थोडासा बदल आहे.
ही कसं टाकून तुमचं प्लॉट लाईफ लांब आहे एवढा आहे. म्हणजे आपलं.
आता हे बघताय तुम्ही, हे समोर असे संकरित दोडका आहे हा एकदम मोठ्या साईजचा, जे आता हे पाठीमागच्या साईडला पण ते बघा, आणखी असे बरेच मोठे मोठे आहेत, दोन ते तीन फुटापर्यंत हे लांब आहे. हे जवळ हे एकच फुटाचं आहे, पण दोन ते तीन फुटापर्यंतचे लांब आहेत. हे बघताय तुम्ही बघा. भोपळा बघा, ह्या साईजचा भोपळा आहेत, याच्यापेक्षा पण मोठे होते. आता हे आणखी एक आठ ते दहा दिवसानंतर तोडणीला येणार आहेत. तर आता हे बघा, ही साईज बघा भोपळ्याची, संकरित भोपळा आहे, दुधी भोपळा जो आहे ना तो. आता हे इथं खत डेव्हलप केले आहेत. कोणतं खत आहे हो?
प्लॅन्टो प्लॅन्टो दाणेदार पिस्टीम नोटली हे तीन प्रोडक्ट आहे ते हे शेड्यूल.
हा हा
आणि पुढे बॅगात माहितीपत्रक बी आहे ऊसाचं.
हा हा हा
त्यावरून जिल्ह्याचा नंबर बी आहे, प्रत्येक जिल्हा वाईज फोन लावला तर आमच्या कंपनी माणूस नाही प्लॉटवर.
हा आता हे किती महिन्याचा ऊस आहे?
साडेपाच
साडेपाच महिन्याचा ऊस आहे का?
पाच दोनचं अंतर आहे.
म्हणजे बी बी लावलं होतं, रोप लावलं होतं ना, म्हणजे ऊस कांडी नव्हते दाबले.
नाही, रोप रोप लावलं, सिंगल रोप.
तर आता तुम्ही हे समोर बघताय, हे रेड कॅबेज आहे. ही पूर्ण हे छोटीशी इथं प्लांटेशन केलेलं आहे आणि हे असं फळ आहे त्यांचं रेड कॅबेजचं, म्हणजे असा लाल पत्ता कोबू. तर असा अशा प्रकारे आहेत. तर तुम्हाला असे पूर्ण बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आता इथं कसं आहे, कृषी प्रदर्शनमध्ये एकंदरीतपणे एक वेग वेगवेगळ्या पिकांचं, वेगवेगळ्या औषधांचं, वेगवेगळ्या पिकांवर होणारा जो परिणाम आहे तो इथं द दर्शवलेला आहे. वेगवेगळ्या कंपनीचे विकसित केलेले जे प्रोडक्ट्स आहेत ते कसे ह्या पिकांवर प्रभाव पाडतात, तर हे प्रत्येक ठिकाणी हे असे लावलेले आहेत. हे प्रत्येकांचे, हे जे तुम्ही समोर बघताय, हे प्रत्येकांचे प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे असे कॅम्प आहेत छोटे छोटे. तर यांनी जो ऊस आहे तो त्यांच्या त्यांचं पीक वा त्यांचं जे प्रोडक्ट आहे ते वापरून ह्या ऊसावर काय परिणाम होतो आणि ह्यांचं पीक ह्यांचं प्रोडक्ट न वापरता काय प्र ह्याच्यावर जे काय फरक पडतो पिकावर ते पूर्ण बरोबर त्यांनी तिथं दर्शवलेलं आहे. एका साईडला त्यांनी वेग म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीने करत आलेली जी काही शेती आहे ते वापरलेलं आहे. आता या ठिकाणी ह्या ठिकाणीच तुम्ही बघू शकता, इकड साईडला लसूण कांदा लावलेला आहे, पलीकडल्या साईडला लसूण, हा समोर पण लसूण आहे, हा कांदा आहे. तर इथं पण जे ह्यांनी रासायनिक खतं वापरले आहेत, तर पलीकडचे जे लहान लहानीची लाईन आहे, जे लहान दिसतात ते तिथं त्यांनी ते त्यांचं प्रोडक्ट किंवा जे त्यांचं खत आहे ते वापरलेलं नाही. आणि अलीकडल्या साईडला हे जरा कांदा वगैरे मोठा झालेला आहे, हे ह्यांनी यांच्या यांच्या प्रोडक्टमध्ये किंवा ह्यांच्या जे काही औषधं आहेत यांच्या औषधामध्ये हे किती पॉवर आहे हे सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आणि पूर्ण प्रदर्शनामध्ये शेतीविषयक पूर्ण म्हणजे नवीन औषधं किंवा नवीन जे काय टेक्नॉलॉजी आहे हे सगळे विकसित केलेले आहे. तर आणखी पण पुढं आपण जाणार आहे. आता आपण दोन चौथ्या टप्प्यात तिसऱ्या टप्प्यात आलेलो आहे. तर आता इथून आपण पुढं जाणार आहे, आणखी पुढं पण बघूया काय काय बघायला भेटते. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथं प्रदर्शनामध्ये इथं म्हणजे जेवणासाठी नाश्त्यासाठी इथं वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. छोटे छोटे असे खाण्याचे पदार्थ वगैरे आहेत. तर इथं जवळपास असले टोटल सत्तर स्टॉल लागलेले आहेत. तर सत्तर स्टॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खाणे किंवा नाश्ता वगैरे सगळे हे याची सोय आहे. तर हे योग्य त्या रेटवर इथं खायला मिळेल आपल्याला. मित्रांनो, आता आपण प्रदर्शनातून पलीकडल्या साईडून ह्या साईडला आलेला आहे. तर इथं बदक आणि वेगवेगळ्या गायींच्या प्रजाती वगैरे इथं आपल्याला बघायला भेटतात. मित्रांनो, आता ही बघत आहे तुम्ही प्रदर्शनामध्ये, तर ही गाय आहे तीन फूट तीन इंच उंचीची. या गायीची अशी पूर्ण इथं माहिती आहे. खटाव, विसापूर तालुका खटाव, जिल्हा सातारा सातारा यांची अजय तुकाराम साळुंके यांची गाय आहे. तर हे जे तीन फूट तीन इंचच साईज आहे, म्हणजे ह्या चार वर्षाची गाय आहे ही. त्यानंतर इथं समोर आल्यानंतर पूर्ण काळ्या कलरचे असे बैल आहेत इथं दोन, हे सुद्धा प्रदर्शनामध्ये आपल्याला बघायला भेटतात. आता हे तुम्ही समोर बघताय ते शेळी पालन करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या शेळ्या आहेत. तर हा वेगळ्या वेगळ्या जातीच्या शेळ्या आहेत. त्याच्यावर इथं समोरच वर जर तुम्ही बघितलं तर त्या शेळ्यांबद्दलची माहिती वगैरे, यांची नावं काय काय आहेत हे इथं बोर्डवर दिलेलं आहे.
तर ही शक्तिमान जी कंपनी आहे ट्रॅक्टर बनवणारी किंवा केन हार्वेस्टर बनवणारी, तर यांचे सगळे प्रोडक्ट आहेत वेगवेगळे. इथं कोणतं कशासाठी यूज करतात हे इथं माहिती पण दिलेली आहे. हे स्प्रेइंग आहे, स्प्रे करण्यासाठीच बनवलेलं युनिट आहे. इकडं परत केन हार्वेस्टिंग मशीन आहे.
आता तुम्ही जे समोर बघताय हे बागा फवारणी यंत्र आहे. जे लहान शेतकरी आहेत आणि ज्यांच्या बागा आहेत त्यांना एक ट्रॅक्टर, लहान ट्रॅक्टर वगैरे घेणं हे परवडत नसते, तर ते लोक ही मशीन घेऊ शकतात. बाग फवारण्यासाठी ही मशीन आहे. आता इथून पुढे आल्यानंतर इथं वेगवेगळ्या प्र वेगवेगळ्या कंपन्यांचे छोटे छोटे मोठे स्टॉल लागलेले आहेत. तर त्या स्टॉलमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे औषधं, कीटकनाशकं आणि बी बियाणे इथं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ते इथं कमी सवलतीच्या दरामध्ये पण इथं ते विकले जातात.
तर आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला, बारामतीच्या कृषी प्रदर्शनामधला पूर्ण व्हिडिओ बघितला.
शिक्षक हेतू जमा करायचे आहे. आपले तिकीट आपल्याच हातात ठेवा.
तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा.
कृपया करा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
एक.